माझे 2-3 स्पेसिफिक प्रश्न आहेत. उत्तरात म्हटले की 29 इंजिनियरना ताकीद दिली आहे. ताकीद दिली आहे म्हणजे काय? ते कशाला पगार घेत होते? आणि त्यामुळे या इंजिनियर्सवर काय कारवाई नक्की मुंबई महानगरपालिका करणार आहे? ताकीद देऊन चालणार नाही. काय ऍक्च्युली कारवाई मुंबई महानगरपालिका करणार? कुठे ते चीफ इंजिनियर रोड्स? हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे, उत्तरामध्ये असं म्हटलंय की दंड 3.5 कोटीच्या आसपास का आकारला? तर जे काम दोषपूर्ण आहे तेवढं काम नीट करायचं आणि तेवढ्या कामाच्या व्हॅल्यूच्या पर्सेंटेजमध्ये त्या ठिकाणी दंड आकारायचा. म्हणजे दोन प्रश्न आहेत. एक, आता जाग आल्यानंतर सर्व कामाचं पुन्हा एकदा त्या ठिकाणी ऑडिट चेकिंग मुंबई महानगरपालिकेला करायला सांगणार का? आणि ही जी दंडाची रक्कम आहे ही दंडाची रक्कम वाढवणार का? इंजिनियर्सवर नक्की काय कारवाई करणार? दंडाची रक्कम वाढवणार का? आणि त्या ठिकाणी जे पर्यवेक्षक आहेत त्यांच्यावर सुद्धा काय कारवाई करणार? असे माझे 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत.